बातमी आहे पावसाची, कारण pune शहरामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. pune शहरामध्ये अगदी आज सकाळपासून ढगाळ असं वातावरण होतं आणि गेल्या मागच्या अर्ध्या तासापासून pune शहरामधल्या अनेक भागांमध्ये पावसाला जोरदारपणे सुरुवात झालेली आहे. त्यामुळे pune शहरामध्ये सध्या पावसाचा जोर काहीसा वाढलाय. अर्थातच गेल्या अर्ध्या तासापासून अनेक भागांमध्ये पाऊस होतोय. पुढचा आणखी काही वेळ असाच पद्धतीचा पाऊस कोसळला तर सखल भागामध्ये पाणी साचण्याचा सुद्धा अंदाज व्यक्त केला जातोय. तर गेल्या अर्ध्या तासापासून pune आणि आसपासच्या परिसरामध्ये सध्या पावसाचा जोर वाढलेला आहे. आपल्याला माहिती आहे तिकडे पुण्यासह इतर राज्यामधल्या भागांना सुद्धा पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनानं केलेलं आहे. vicky ghai आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट्स देतात पुण्यामधल्या पावसाचे. मिकी,
यामिनी, जर आपण बघितलं तर pune शहरामध्ये आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं आणि मागील पाऊण तासापासून pune शहरातील विविध भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. खरं तर खडकवासला या धरण क्षेत्रामध्ये किंबहुना या डोंगर भागांमध्ये मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सध्या सुरू आहे आणि शहरामध्ये देखील आपण बघितलं तर मागील पाऊण ते एक तासापासून असा पाऊस या ठिकाणी सुरू आहे. खरं तर सकाळ सकाळ लोक आपले कामानिमित्ताने घराच्या बाहेर पडलेले आहेत, मात्र बरेच लोक या पावसामुळे अडकून देखील पडलेले आहेत. अनेक लोक आज आपले जॅकेट, रेनकोट किंबहुना छत्री घेऊन बाहेर पडलेले नाहीत. त्यांना वाटलं की पाऊस नसेल, मात्र सकाळपासून अशा पद्धतीने पावसाला सुरुवात झाली आहे. काही भागामध्ये आता पाणी साचायला देखील सुरुवात झाली आहे. रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी साचलेलं चित्र खरं तर पाहायला मिळतोय आणि या पाण्यातूनच लोकांना अशा पद्धतीने वाट काढावी लागतीये. आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी सध्या वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळते. का तर मोठ्या संख्येने लोक त्यांच्या चारचाकी गाड्या घेऊन बाहेर पडलेले आहेत या पावसापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आणि त्यामुळं अनेक ठिकाणी डेक्कन परिसर असेल, कात्रज परिसर असेल, स्वारगेट परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये सातत्याने ट्रॅफिकचे फोन येत आहेत. त्या ठिकाणी traffic jam झालेला आहे. का तर अशा पद्धतीने पाऊस सुरू असल्यामुळे खूप slow moving traffic दिसतंय. खूप ठिकाणी ट्रॅफिक आहे दादा.
हो, खूप खूप आहे, खूप ट्रॅफिक आहे इथं pune शहरामध्ये. पाऊस सकाळपासून चालू आहे आणि
बर बर बरेच लोक बाहेर पडलेले आहेत. म्हणजे तुमची जॅकेट कुठे आहे? छत्री आणली नाही का? विसरले?
आम्ही रिक्षावर असल्यामुळे आम्ही जॅकेट आणून आहे.
बर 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 बर
बरीच लोक अचानक बाहेर पडले आणि पावसाने सकाळपासून सुरुवात केलेली आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांचं, ऑफिसला जाणाऱ्या
बर बर हा
कामाला लोकांना, आपल्या ऑफिसला जाणाऱ्या लोकांचं,
बर शाळेत जाणाऱ्या लोकांचं, विद्यार्थ्यांचं, बाकीचे सगळ्या विद्यार्थ्यांचं, कामावर जाणारे अशा पद्धतीने हाल होत आहेत. मी आत्ता खरं तर शिवाजीनगरमध्ये आहे आणि इथं देखील मागील पाऊण तासापासून असाच पाऊस सुरू आहे. जर पुढे गेलो तर त्या ठिकाणी बालगंधर्व चौकामध्ये देखील त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. खरं तर pune शहराचे हे मुख्य रस्ते आहेत, त्या ठिकाणी देखील आता हळूहळू traffic jam पाहायला मिळतंय. pune शहरात जसा हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे त्यानुसार आज आणि उद्या देखील असाच पाऊस या ठिकाणी अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे साहजिकच लोकांनी बाहेर पडताना पावसाची ती काळजी घ्यावी, सगळं घेऊन बाहेर पडावं.
बरं.
मात्र आता जर आपण बघितलं तर pune शहरात आज सकाळपासून ढगाळ वातावरण आणि पावसाला सुरुवात झाली आहे.